राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
क्रांतिसिंह नाना पाटील नगर येथील महिला आणि मुलांसाठी सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य असे विविध उपक्रम राबवणाऱ्या प्रफुल्लित केंद्राच्या वतीने गुरुपौर्णिमेच्या पवित्र आणि प्रेरणादायी औचित्याचे आयोजित करण्यात आलेला छत्रपती शाहू महाराज जयंती प्रश्नमंजुषा स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ गंगाई लॉन, रिंग रोड येथे अत्यंत उत्साही आणि मंगल वातावरणात पार पडला. गुरुपौर्णिमेच्या पावन पर्वावर गुरूंप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याच्या या उद्देशाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून सुप्रसिद्ध इतिहास अभ्यासक, लेखक, वक्ते प्राध्यापक मधुकर पाटील यांनी उपस्थित राहून आपल्या अभ्यासपूर्ण विचाराने विद्यार्थ्यांना आणि पालकांना मार्गदर्शन केले. त्यांनी मुलांना उद्देशून सांगितलेल्या काही प्रेरणादायक गोष्टींनी उपस्थितांच्या अंगावर अक्षरशः शहारे आले. त्यांनी म्हटले, आज तुम्हाला मोबाईलचा नाद लागलाय, पण ज्ञानाचं व्यसन लावा. मोबाईलच्या स्क्रीनवर वेळ घालवण्यापेक्षा पुस्तकात डोळे घाला. तुमच्या स्वप्नांच्या मागे झपाटून लागा. प्रयत्न करत राहिला तर यश लांब नाही, तुमची वाटच पाहत आहे ते यश. या शब्दांनी उपस्थित श्रोते, पालक आणि शिक्षकही भारावून गेले. राजर्षी शाहू हायस्कूलचे मुख्याध्यापक बशीर शिकलगार, इंदुमती जाधव विद्यालयाचे मुख्याध्यापक पांडुरंग पाटील, संकल्प विद्यालयाचे अवधूत कुलकर्णी, मीनाताई ठाकरे विद्यालयाचे संदीप सातपुते, पी एम श्री महात्मा फुले विद्यालयाच्या नयना बडकर यांचा संस्थेतर्फे शैक्षणिक योगदानाबद्दल यथोचित सत्कार करण्यात आला. शाळेला प्रेरणा मिळावी यासाठी त्यांनी ट्रॉफी आणि पर्यावरण संरक्षणाचा संदेश देत शाळकरी जीवनात वृक्षांचे महत्त्व अनमोल आहे हे लक्षात घेऊन प्रत्येकाला एक रोपटे देऊन गौरवण्यात आले. या सन्मानामुळे सर्व मुख्याध्यापकांचा उत्साह द्विगुणित झाला होता. हा सन्मान म्हणजे केवळ एक औपचारिकता नव्हे, तर त्यांचं विद्यार्थ्यांच्या घडणीतलं मोलाचं योगदान मान्य करण्याचं प्रतीक होतं. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध, प्रेरणादायी पद्धतीने पार पडले. उपस्थितांचे अनुभव, वक्तव्य आणि गुरुपौर्णिमेच्या पवित्रतेतून प्रकटलेली कृतज्ञता यामुळे हा कार्यक्रम सर्व उपस्थितांच्या मनावर कायमचा ठसा उमटवणारा ठरला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनुष्का धनवडे, प्रस्तावना अध्यक्षा डॉक्टर अल्फिया बागवान, आभार संस्थापक विशेष कार्यकारी अधिकारी डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांनी मानले. मेन राजाराम हायस्कूलच्या व्यावसायिक शिक्षिका दीपाली पाटील, प्रफुल्लित बालविकास केंद्राचे ब्रँड अँबॅसेडर आणि कोल्हापुरातील प्रतिष्ठित सराफ व्यावसायिक धनवैभव ज्वेलर्सचे वैभव पाटील, विनायक पाटील, प्रिन्स पाटील, सनामुल्ला, क्षितिजा पाटील, श्रावणी पाडळकर, रेश्मा कातकर, सिद्धेश चिले, बिस्मिल्ला नदाफ, श्वेता गुरव, माधुरी केसरकर यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले.